माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय सदोतीस व अध्याय अडतीस. अध्याय सदोतीसावा आहे अन्हिकाचे वर्णन. स्वामींच्याकडे अनेक भक्तगण येत असत. रोजच्या जीवनात कसे वागावे अशा आशयाचे त्यांचे प्रश्न असत. स्वामी त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करीत असत. अंतर्बाह्य शुद्धता ही महत्त्वाची आहे, त्यामुळे आपले देवत्व प्रकट होते. प्रातःकाळी उठून मंगल स्नान करावे. आपल्या घरातील देवांची मनोभावे पूजा करावी. आपल्या सद्गुरूंचे स्मरण करून त्यांना आदरपूर्वक वंदन करावे. त्यानंतर आपले नित्यकर्म करावे. कर्म करीत असताना ईश्वराचे सदैव स्मरण करावे, म्हणजे आपल्या हातून वाईट कर्म होणार नाही. आपले कर्म अत्यंत प्रामाणिकपणे करावे. आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांचा आदर करावा. दुपारच्या वेळी ईश्वराचे चिंतन करून भोजनास बसावे. प्रारंभी वैश्वदेव करावा. त्यावेळी कोणीही अतिथी आला तर त्याला भोजन द्यावे. देवाला नैवेद्य दाखवून आपण देवाचा प्रसाद म्हणून ते भक्षण करावे. भोजन करताना चित्त प्रसन्न असावे. सकाळ, दुपार व संध्याकाळ स्नान संध्या करता आली तर उत्तमच. शास्त्रात निरनिराळ्या प्रकारच्या पूजा सांगितल्या आहेत, त्या पूजा शास्त्राप्रमाणे कराव्यात. स्त्रियांनीही देवाची पूजा करावी. देवाला फुले अर्पण करावीत. देवासमोर बसून प्रभूचे नामस्मरण करावे. अतिथींना भोजन द्यावे. भोजन वाढताना हा चांगला पदार्थ, हा साधा पदार्थ असा भेदभाव करू नये. सर्वांना प्रेमाने व आग्रहाने वाढावे. स्त्रियांनी भोजनाच्या वेळी कोणत्याही प्रकारचा वादविवादाचा विषय काढू नये. शांतीने समाधानाने भोजन करावे. भोजन करताना मांजर, उंदीर, श्वान, झुरळ, पाल इत्यादी जर अन्नाला स्पर्श केला तर ते भोजन करू नये. ते ताट बाजूला ठेवावे. पुन्हा हातपाय धुवून दुसरे ताट घेऊन भोजन करावे. अन्नाने शरीर टिकते, यासाठी अन्न पवित्र करून खावे. सात्विक शाकाहारी अन्नाचे भोजन करावे. अन्न ताजे असावे. ताज्या अन्नाची चव अधिक रुचकर असते. शिळे अन्न खाऊ नये. अति तिखट, मीठ असलेले व अति मसाल्याचे पदार्थ असलेले अन्न खाऊ नये. दोन घास अन्न कमी खावे. पडक्या देवालयात कधीही झोपू नये. तसेच एखाद्या झाडाखाली देखील झोपू नये. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही ते हानिकारक आहे. नदीच्या काठीसुद्धा झोपू नये. एखादे वारूळ असेल तर त्या ठिकाणी झोपू नये. सावधपणाने वागावे. आपणास काही होणार नाही, आपण कोणाला भीत नाही असा वृथा अभिमान बाळगू नये. नम्रतेने, विनयाने जीवनाची वाटचाल करावी. प्रत्येक पाऊल सन्मार्गाने कसे पडेल याची खबरदारी घ्यावी. अशा प्रकारे अध्याय सदोतीसावा संपूर्ण झाला.
आता आपण पाहूयात अध्याय अडतीसवा, अन्नपूर्तीचे आशीर्वाद. स्वामींच्या भेटीसाठी अनेक गावाहून लोक येत होते. स्वामींचे दर्शन घेतले की त्यांच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होत होत्या. स्वामी आलेल्या सर्व माणसांचा आदर करत होते. सर्वत्र समभावाने एक ईश्वर आहे याची त्यांना पूर्ण जाणीव होती. स्वामींची संगती लाभावी म्हणून अनेक लोक एकत्र येत असत. गाणगापूरला लोक आले की अन्नदान करीत असत. अन्नदानाचे पुण्य असते ही जाणीव ठेवून रोज कोणी ना कोणी अन्नदान करीत असत. सर्वजण स्वामींच्या संगतीत राहून सुखासमाधानाने भोजन करून तृप्त होत असत. एके दिवशी एक गरीब ब्राह्मण गृहस्थ स्वामींच्या दर्शनाला आले. त्यांची तब्येत अशक्त होती व घरची गरिबी होती. स्वामींना त्याने आपले नाव भास्कर असून आपल्या दर्शनाला आलो असे सांगितले. जवळ जी सामग्री आहे त्याच्या आधारे भोजन करून आपणास वाढावे अशी त्याने इच्छा प्रकट केली. तीन चार माणसांना पुरेल एवढी सामग्री त्याने घरून आणली होती. त्याने स्वामींचे पाय धरले आणि आपली इच्छा प्रकट केली. भास्कर गरीब होता व तब्येतीने अशक्त होता म्हणून लोक त्याची चेष्टा करत होते, त्याचा अपमान करत होते. गावातील लोक रोज अन्नदान करत होते व भास्करला भोजन मिळत असे. भास्करची अनेक जण चेष्टा करतात. ही गोष्ट स्वामींच्या कानावर आली. स्वामींनी भास्करला बोलावून सांगितले, उद्या तू भोजन घालणार आहेस व सर्वजणांनी भोजनास यावयाचे आहे असे तू निमंत्रण दे. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे भास्करने सर्वांना निमंत्रण दिले. भास्करने दोन चार माणसांना पुरेल एवढेच धनधान्य आणले होते. त्याने त्याप्रमाणे स्वयंपाक केला. भास्करने तयार केलेल्या अन्नावर स्वामींनी एक वस्त्र झाकले. तेथे उभे राहून मंत्र म्हणून प्रोक्षण केले. लोकांना भरपूर वाढावयास सांगितले. भास्करला यातील रहस्य काही समजले नाही. त्यांचा स्वामींवर पूर्ण विश्वास होता. त्याने सर्वांना आग्रहाने निमंत्रण दिले होते. त्याप्रमाणे सर्वजण भोजनासाठी आले. सर्वांसमोर ताटे वाढण्यात आले. सर्वांना आग्रहाने भोजन वाढण्यात आले. भास्कर सर्वांना पोटभर पदार्थ वाढत होता. स्वयंपाक रुचकर झाला होता, त्यामुळे लोक भरपूर भोजन करत होते. अशा प्रकारे अनेक पंक्ती झाल्या. स्वामींनी भास्करला सांगितले की गावातील सर्व लोकांना बोलावून आण. त्याप्रमाणे भास्करने सर्वांना बोलवले. गावातील माणसे सुद्धा भोजन करून तृप्त झाली. एवढी माणसे भोजन करून गेली तरीही भोजन शिल्लक होते. स्वामींना नमस्कार करून स्वतः भास्करनेही भोजन केले. स्वामींनी भोजनावरील वस्त्र काढले व किती स्वयंपाक आहे हे भास्करला पाहावयास सांगितले.
तर जेवढे भोजन केले होते तेवढेच शिल्लक होते. भास्करला स्वामींचे कृपा सामर्थ्य कळून आले. आता भास्करचे सामर्थ्य लोकांना कळाले होते. त्यांनी पुन्हा कधी भास्करचे नाव काढले नाही. त्याला कोणी पाहिले की आदराने त्याला नमस्कार करण्यात येत होता. भास्करकडे पाहण्याचा सर्वांचा दृष्टिकोन बदलून गेला होता. स्वामींनी भास्करला निरोप दिला. त्याला सांगितले की तुझी पुण्याई वाढली आहे, तुला आता कशाची कमतरता भासणार नाही. तू आनंदाने आपल्या घरी निघून जा. भास्कर घरी आला. त्याने घरच्या सर्वांना घडलेली हकीकत सांगितली. सर्वांना आनंद झाला. अशा प्रकारे अध्याय अडतीसावा संपूर्ण झाला. तर माऊलींनो, अन्नदान हे श्रेष्ठ दान असे मानले जाते. तुम्ही कधी अन्नदान केले आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे आध्यात्मिक कथा तुम्हाला ऐकायला आवडतात का तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.